नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक सुंदर मोत्याचे सूप कसे बनवायचे हे दाखवणार आहे. भातुकलीमधील हा दुसरा प्रकार आहे. तर आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मोत्याच्या भातुकलीचे हे आपण सूप कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे सूप मी सहा नंबर मोत्यात बनवलेले आहे. जर तुम्ही पाच नंबर मोत्यात बनवले तर याच्यापेक्षा थोडं आकाराने लहान होईल ते. यासाठी मी सहा नंबरचे पांढरे आणि लाल मोती वापरलेले आहेत. सहा नंबरची सुई, पन्नास नंबरचा धागा आणि कात्री वापरली आहे धागा कट करण्यासाठी. चला तर आता बघूयात की मोत्याचे सूप बनवायचे कसे. सगळ्यात आधी मी सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे, सिंगलच धागा घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे मी गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला चार पांढरे मणी घालून घ्यायचे आहे धाग्यामध्ये. तीन, चार. सगळ्यात पहिला जो मणी असणार आहे पांढरा, या मण्यातनं आपल्याला अपोजिट डिरेक्शनने सुई बाहेर काढून घ्यायची आहे. इथे आपला एक राऊंड तयार झाला. आता थोडंसं मी धागा धागा फिरवून घेते एक दोन मोत्यांमधनं. आता परत धाग्यामध्ये तीन पांढरे मणी घालून घ्यायचे आहेत. तीन पांढरे मणी घालून घेतलेले आहेत मी. आणि ज्या धाग्यातनं आपला ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं अपोजिट डिरेक्शनने आपल्याला परत सुई बाहेर काढून घ्यायची आहे. धागा व्यवस्थित घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता असं आपण एकावर अजून एक दुसरा राऊंड बनवलेला आहे आणि आपल्या इथे दोन राऊंड झालेले आहेत. आता परत समोरच्या मोत्यातनं सुई परत बाहेर काढून घ्यायची आहे आणि यावर आपल्याला परत तिसरा राऊंड बनवायचा आहे. हा राऊंड बनवण्यासाठी आपल्याला परत धाग्यामध्ये तीन पांढरे मणी घालून घ्यावे लागणार आहेत आणि त्याच मोत्यातनं सुई आपल्याला ऑपोजिट डिरेक्शनने बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर आता हे मी एक दोन तीन ओवून घेतलेले आहेत. असे तुम्हाला एक दोन तीन चार पाच सहा सात आठ हे आठ राऊंड एका लाईनमध्ये यायला पाहिजे असे तुम्ही करून घ्या आणि मग आपण बघूयात पुढे काय करायचं आहे. आता इथे आपली आठ राऊंडची एक जी लाईन आहे ही पूर्ण झालेली आहे. आता अशीच आठ लाईनची आपल्याला अजून दुसरी लाईन बनवायची आहे. यासाठी मी काय केलं आहे की सगळ्यात खालच्या मोत्यातनं इथे कॉर्नरच्या सेंटरच्या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला तीन पांढरे मणी घालून घ्यायचे आहेत.
तीन पांढरे मणी मी घातले आणि यानंतर या पहिल्या मोत्यातनं आणि त्यानंतर या पु-, दुसऱ्या मोत्यातनं अशा दोन मोत्यातनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता पुढचा राऊंड तयार करण्यासाठी धाग्यामध्ये आपल्याला दोन पांढरे मणी घ्यायचे आहेत, एक आणि दोन आणि एक आणि दोन तीन, एक दोन आणि तीन अशा तीन मण्यांमधनं एकाच वेळेला सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. परत पुढची लाईन असं करत करत तुम्हाला दुसरी लाईन पण पूर्ण करायची आहे. अशा आपल्याला टोटल सहा लाईन्स करायच्या आहेत. पहिली लाईन ऑलरेडी मी केलेली आहे, दुसरी लाईन पूर्ण करायची, तिसरी, चौथी, पाचवी आणि सहावी अशा टोटल सहा लाईन्स आपल्या झाल्या पाहिजे. ह्या सहा लाईन्स तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते. आता इथे सहा लाईन्स मी पूर्ण करून घेतलेले आहे, एक दोन तीन चार पाच सहा आणि हे आपले जे असणार आहे ते आठ असणार आहेत, म्हणजे हे टोटल राऊंड आठ असणार आहेत आणि आपल्या लाईन्स ज्या आहेत त्या सहा असणार आहेत. आता हा पहिल पहिला राऊंड आणि हा शेवटचा राऊंड सोडून आपल्याला एक दोन तीन चार पाच आणि सहा, सहा राऊंडवर आपल्याला राऊंड बनवायचे आहेत. तर आता पहिला राऊंड मी सोडून दिला आणि सेकंड राऊंडमधनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता इथे मी धाग्यामध्ये तीन पांढरे मोती घालून घेणार आहे आणि या राऊंडमधनं आणि त्याच्या पुढच्या राऊंडमधनं एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. पहिला राऊंड आपण स्किप केलेला आहे, सोडून दिलेला आहे. आता इथे दोन मोती आहेत, राऊंड पूर्ण करण्यासाठी दोन मोत्यांची गरज आहे. दोन मोती मी घातले आणि एक दोन आणि तीन अशा तीन मोत्यांमधनं एकाच वेळेला सुई पुढच्या दिशेने बाहेर काढायची आहे. आता पुढे आपल्याला परत दोन मोती घालून इथली लाईन पूर्ण करायची आहे, इथला राऊंड पूर्ण करायचा आहे. तीन मोत्यांमधनं सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत दोन मोती घालायचे आहेत आणि तीन मोत्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. परत दोन मोती घालायचे आहेत. तीन मोत्यांमधनं पुढच्या दिशेने सुई बाहेर काढायची आहे. आणि आता इथे शेवटचा राऊंड आपल्याला करायचा आहे. शेवटचा जो हा मोती आहे तो स्किप करायचा असतो आपला, त्यामुळे आता हा शेवटचा राऊंड असणार आहे आपला. हे बघा, एक दोन तीन चार पाच आणि सहा, इथे आठ राऊंड होते. आठ राऊंडमधला पहिला आणि शेवटचा राऊंड आपण स्किप केला आणि याच्यावर मधल्या सहा राऊंडवर आपण हे सहा राऊंड बनवून घेतलेले आहे. पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर हा इथला पहिला आणि हा इथला पहिला हे दोन आपल्याला स्किप करायचे आहेत आणि एक दोन तीन चारवर आपल्याला चार राऊंड बनवायचे आहेत. तर तुम्ही इथे पुढे चार राऊंड बनवून घ्या.
आता हे बघा, इकडे एक दोन तीन चार चार राऊंड आपण केलेले आहेत. चार राऊंड, सहा राऊंड, आठ राऊंड. ओके, आता ह्या चार राऊंडच्या एका कॉर्नरच्या मोत्यातनं सुई मी बाहेर काढून घेतलेली आहे. धाग्यामध्ये आता एक पांढरा मोती, एक लाल मोती आणि एक पांढरा मोती असे तीन मोती घालायचे आहेत. आणि ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं ऑपोजिट डिरेक्शनने आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आणि हा जो राऊंड आहे हा आपला उभा करायचा आहे आपल्याला. आपण आता बॉर्डर करतोय सूपाची. आता हा जो पुढचा पांढरा मोती आहे यातनं आपल्याला सुई बाहेर काढायची आहे. आता आपल्याकडे हे दोन पांढरे मोती आहे. धाग्यामध्ये आता आपल्याला एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घालायचा आहे. आणि ह्या एक दोन आणि तीन पांढऱ्या मोत्यातनं एकाच वेळेला सुई बाहेर काढायची आहे आणि हे आपल्याला उभं करत करत जायचं आहे अशा प्रकारे. आता धाग्यामध्ये परत आपल्याला एक पांढरा मोती आणि एक लाल मोती घालायचा आहे आणि सेम स्टेप रिपीट करायची आहे. एक दोन आणि तीन ह्या तीन मोत्यांमधनं सुई आपल्याला बाहेर काढायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला इथे सुद्धा हा राऊंड पूर्ण करायचा आहे आणि इथून पूर्ण इथपर्यंत आपल्याला एक पांढरा एक लाल एक पांढरा एक लाल मोती घेऊन इथपर्यंत आपल्याला पूर्ण करायचा आहे. इथे धागा कट केल्यानंतर सेम स्टेप आपल्याला इकडे करायची आहे. एक पांढरा एक लाल एक पांढरा एक लाल मोती घेऊन इथपर्यंत आपल्याला चारही बाजूने ही बॉर्डर पूर्ण करायची आहे. तर आधी इकडची बॉर्डर मी पूर्ण करून घेते, हे कसं दिसतं ते दाखवते आणि मग आपण इकडची बॉर्डर पूर्ण करूयात. असं आपण एका साईडचा आता बॉर्डर पूर्ण केलेली आहे. इथे मी धागा कट करून घेतलेला आहे. परत सुईमध्ये धागा घालून तुम्हाला इथून सुरुवात करायची आहे आणि इथे परत तुम्हाला सेम मी सांगितल्याप्रमाणे इथे सुद्धा एक बॉर्डर करायची आहे. तर ही पण बॉर्डर आता मी करून घेते. अशा प्रकारे बॉर्डर केल्यानंतर आपले सूप असे दिसते. हे अगदी खऱ्या सूपासारखे दिसते. तर असा भातुकलीच्या खेळामधील हे आपले धान्य पाकडायचे जे सूप आहे हे इथे आपण बनवून तयार केलेले आहे. तुम्हाला जर हे सूप आवडले तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. भातुकलीचा एक एक खेळ मस्त तुम्ही सुद्धा बनवून बघा. दिसायला खूपच सुंदर दिसतो. लहान मुलांना खेळायलाही देऊ शकतात किंवा तुम्ही शोपीस म्हणून सुद्धा वापरू शकतात. तर हा जर व्हिडिओ तुम्हाला आजचा आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या इतरही मैत्रिणींबरोबर शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.